शेतकरी बांधवांनो, आज आपण Sulabh Irrigation राहुरी जिल्हा अहमदनगर यांनी वर्षा सिनरी कंपनीच्या सहकार्यानं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंत वेगवेगळे असे साडेतीन हॉर्सपॉवरपासून तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंतचे पॉवर वीडर्स उपलब्ध करून दिले आहेत. त्यामध्ये सेंटर रोटरी असेल, फ्रंट रोटरी असेल किंवा बॅक रोटरी असेल, तसेच पाच एच पीमध्ये, नऊ एच पीमध्ये आणि अकरा एच पीमध्ये बॅक रोटरीसुद्धा उपलब्ध करून दिले आहेत. वर्षा सिनरी कंपनीनं भारतामध्ये प्रथमच अकरा हॉर्सपॉवरमध्ये वेगळ्या टाईपचा असं एक बॅक रोटरीचं पावडर उपलब्ध करून दिलं आहे. आपण याची थोडक्यात माहिती करून घ्या. ह्या पावडरला सेल्फ स्टार्ट आहे, परंतु बॅटरी नाही. आपण बघू शकता या ठिकाणी बॅटरी नाही, परंतु हे पॉवर वीडर सेल्फ स्टार्ट आहे. या ठिकाणी मोबाईलप्रमाणे आपण ही पॉवर बँक आहे, ही चार्ज करू शकता आणि ह्या पॉवर बँकच्या सहाय्याने आपण हे पॉवर वीडर स्टार्ट करू शकतो. हाय एंडची जशी टॉप एंडची जशी कार असते तसं आपण या ठिकाणी पुश बटन आहे पॉवर वीडरला, पुश बटनच्या सहाय्याने आपण चालू करू शकतो. तसेच इंजिनचा स्पीड काढण्यासाठी तसेच टेम्परेचर जर वाढलं तर त्याचं या ठिकाणी इंडिकेटर दिलेलं आहे, जेणेकरून आपलं मशीन गरम झालं किंवा त्याचा स्पीड कसा आहे, किती चालू आहे आर पी एम ते कळतं. आपण हे मशीन मशीन कसं चालू होतं ते बघूया आपण पुश बटनने. बघा, चालू करा. अशा प्रकारे असं मशीन चालू केलं जातं, बंद करा. तसंच दुसरं वैशिष्ट्य की आपण इनलाईन गिअर सिस्टीम म्हणतो, फर्स्ट, सेकंड आणि रिव्हर्स याच लिव्हरमध्ये दिलेला आहे, त्याच्यामुळे क्लच प्लेट जाण्याचा संभव नाही. तिसरा फीचर्स म्हणजे हा सेफ्टी लिव्हर दिलेला आहे. हा जर लिव्हर दाबला तरच मशीन ऑपरेशनमध्ये असतं. कदाचित चुकून एखाद्या शेतकऱ्याचा बांधवाचा जर पाय घसरला, पडला, मशीन चालू राहू नये म्हणून हा लिव्हर सुटला तर मशीन ऑटोमॅटिक न्यूट्रल कंडिशनला जातं, म्हणजे चाकाचा स्पीड झिरो होतो आणि रोटरचा स्पीडसुद्धा झिरो होतो. तसंच या ठिकाणी चाकाला हाय लोचा स्पीड आहे. रोडवरती चालताना आपण हाय आणि लो असा दोन्ही प्रकारचे चाकावरती स्पीड हा रोडचा हाय आहे आणि काम करण्याचा लोमध्ये चालू शकतो आपण. तसंच चौथं वैशिष्ट्य आपण याला हा लिव्हर दिला आहे, म्हणजे क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. हे आपण ज्यावेळेस रोटर फिरवतो तर त्यावेळेस क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईजसाठी याला दिलेला आहे. आपण ज्यावेळेस हा लिव्हर मागं फिरवतो तर त्यावेळेस हा रोटर आपला ह्या दिशेने फिरला जातो, बघू शकता आपण. आणि ज्यावेळेस आपण माती लावायची त्यावेळेस ह्या अँटी क्लॉकवाईज दिशेने आपला हा रोटर फिरला जातो. मित्रांनो, आपण असं क्लॉकवाईज चाळणीसाठी आणि अँटी क्लॉकवाईज भर लावणीसाठी प्रथमच आपल्याला बत्तीस एम एमचा डायमीटरचा शाफ्ट दिलेला आहे, हेवी शाफ्ट दिलेला आहे. आत्तापर्यंत सगळे तेवीस एम एमचे शाफ्ट होते. तसंच या ठिकाणी आपण बघू शकता की ह्या रोटरची रुंदी आपण आता बघूया. आता अठरा इंच आहे सध्या, सहा सहा ब्लेड लावले तर अठरा इंचाची कटिंग होते. आणखी दोन दोन जर ब्लेड लावले तर या ठिकाणी उजव्या बाजूला आता सहा अधिक दोन आठ आणि डाव्या बाजूला आठ असे सोळा ब्लेड झाले. आता याची बावीस इंच रुंदी झालेली आहे. आणखी दोन आपण याला ब्लेड लावू शकतो, आणखी शाफ्ट एक्सटेन्शन करू शकतो. मित्रांनो बघू शकता आपण आता सहा अधिक दोन अधिक दोन असे दहा उजवीकडं डावीकडं लाव आणि दहा डावीकडं असे टोटल वीस ब्लेड झाले. म्हणजे आपण आता सव्वीस इंच टोटल याची रुंदी आहे. म्हणजे आता सव्वीस इंचाचं कटिंग आपण करू शकतो. ऊस, केळी, कपाशी किंवा आणखी जे पीक आहे साधारणतः सहा फूट रुंदीपर्यंतचे याला कटिंग करण्यासाठी अतिशय याचा चांगला उपयोग होतो. आणखी याचा रोटर बघा आपण दोन फुटापासून तर चार फूट रुंदीपर्यंत हा रोटर आहे. हा अडतीस ब्लेडचा इकडं एकोणावीस उजवीकडं आणि डावीकडं एकोणावीस ब्लेड असे अडतीस ब्लेड आहेत. दोन फुटापासून तर साडेचार फुटा रुंदीपर्यंत आपण ही ब्लेडची रुंदी करू शकतो. बॅक रोटरला इतका मोठा रोटर देणारी ही पहिलीच कंपनी आहे. आणखी एक वैशिष्ट्य याचं की टायरची ही रुंदी बघा आपण, ही साडेसहा इंचाचा टायर आहे, सॉलिड टायर म्हणतो आपण याला. आणि याचा डायमीटर आहे हा सोळा इंच, म्हणजे सोळा इंचाचा डायमीटर आहे आणि साडेसहा इंच रुंदी आहे, म्हणजे लोखंडी चाक वेगळं घेण्याची गरज नाही. आणखी एक वैशिष्ट्य, याला मोठ्या ट्रॅक्टरप्रमाणे एअर फिल्टरला टर्बो एअर फिल्टर दिलेला आहे. टर्बो असल्यामुळं जास्त हवा आतमध्ये खेचली जाते आणि इंजिन पटकन गार होतं, म्हणजे इंजिन ओव्हरलोड होत नाही. या पॉवर वीडरचं सगळ्यात जास्त वैशिष्ट्य आहे. आणि याची ताकद जास्त असल्यामुळं आणि याचं सगळ्यात एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की आत्तापर्यंतच्या सगळ्या बॅक रोटरला चेन दिलेली आहे. चेन तुटण्याचे संभव किंवा शक्यता जास्त असते. ह्या बॅक रोटरला बॅक रोटरमध्ये शाफ्ट दिलेला आहे मित्रांनो. शाफ्ट हा म्हणजे झिरो मेंटेनन्स, शाफ्ट शक्यतो तुटत नाही आणि पूर्ण जो शाफ्ट ड्राईव्ह असल्यामुळं पूर्ण ताकद इंजिनची गिअरबॉक्समधनं शाफ्टला दिली जाते आणि माती उचलण्याचं जे प्रमाण आहे त्याचा जो स्पीड आहे हा सगळ्या पॉवर रोटरपेक्षा ह्या याचा जो आर पी एम आहे माती उचलण्याचा स्पीड हा सगळ्यात जास्त दिलेला आहे. त्यामुळे साधारणतः एक अडीच फूट रुंदीपासून तर सहा फूट रुंदीपर्यंतचे कोणतेही पीक असू द्या, ऊस असेल, आपण ऊसामध्ये प्रात्यक्षिक आता बघणार आहोतच, केळे असेल, कपाशी असेल, आणखी कोणत्याही पिकांना आपण चाळणी करण्यासाठी आणि भर लावण्यासाठी, म्हणजे पुढे चालतानाच चाळणी होणार आहे आणि पुढे चालतानाच याचे भर लावणी होणार आहे. तर आपण मित्रांनो ह्या ऊसामध्ये हे मशीन ॲक्च्युली कसं चालतं याचं आपण प्रात्यक्षिक आता बघूया. तर आपण हे मशीन चालू करून बघूया आणि भर कशी लावली जाते हे आपण आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला चालू करा मशीन.
हे बघा, साडेचार फूट ऊसाची सरी आहे, लागण आहे आणि आपण आता रोटर मारून त्याला भर लावली. एक ते दीड फूट उंचीपर्यंतची ऊसाची भर लागलेली आहे, मातीची भर लागली आहे. बघा, बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे मातीची भर या मशीनने लागू शकते. हे बघा मित्रांनो, जबरदस्त भर लागली आहे.